नमस्कार, शुभ सकाळ. माय मराठी साध मराठी, माय मराठी साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी साथ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. मराठी भाषा दिन हा 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. महाराष्ट्राचे प्रसिद्ध कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी आपण हा दिवस साजरा करतो. मराठी ही ज्ञान भाषा व्हावी यासाठी कुसुमाग्रज यांनी खूप परिश्रम केले. मराठी भाषा आणि साहित्यांचा प्रचार व्हावा, आपल्या मराठी भाषेचा गौरव व्हावा, मातृभाषेची लोकप्रियता वाढावी, हेच उद्दिष्ट मराठी दिनाचे असते. तर आज आपण देखील एक संकल्प करू, मराठी बोलूया, मराठी वाढवूया, मराठी जतन करूया. शेवटी मी असेच म्हणेन, आपली शान मराठी, आपला मान मराठी, आपली शान मराठी, आपला मान मराठी. मी मराठी, माय मराठी, मी मराठी, माय मराठी. धन्यवाद. तुमचा दिवस आनंदात जाओ.